Good evening sir. Good evening.
काय नाही ऐका बरं का, आज आपल्याला काय करायचं आहे, फक्त पाठीमागचं Revision घ्यायचं. नंतर खेळायला सुट्टी. खेळण्याचा प्रत्येक आठवड्याचा एक दिवस, त्या दिवसाचा नियम असा, कोणता पण तुम्हाला वाटून तो ठरवायचा.
बुधवारी.
जे लेक्चरला डेली नसन त्याला खेळात घ्यायचं नाही.
हो.
खेळायचं असलं तर लेक्चरला यायचं, लेक्चरला यायचं असलं तर खेळायला यायचं. हां,
आणि सर एखाद्याचं दुखत असलं
एक दिवस दुखन, रोजच दुखतंय काय? आता Revision कोणता टॉपिक झाला आपला पहिला?
रोमन संख्या चिन्हे.
रोमनचा आता तुम्हाला काय विचारता येईल?
आणि प्लस ते सूत्र पण सांगा.
तुम्ही असं XVII ह्याच्यामध्ये सांगू शकतात का?
हो, सूत्र.
20साठी काय वापरतो रोमन अंकात?
हा तर खरला, हा एक एक तिकडून विचार, मुलांकडून विचारा. लय सोपं प्रश्न.
हां सांगतो.
मी डबल एक्स.
हां, Double x. तू सांग 19साठी काय असतं? टाळ्या वाजवायच्या.
19साठी XV
हां,
ट्रिपल I. चुकलं
नाही, पुन्हा लक्षात आणून सांग, घाबरू नको.
सर. मी सर मी सांगू?
तुम्ही तिकडे शाळेकडे गेलात ना तुम्ही?
हा सर मी सांगू का? X V I X.
इकडे इकडे चालाल का?
19 विचारला?
हा हा, मी सांगते.
कोण सांगतंय? बरं थांब, बस तू सांगतो.
सर मी लेक्चरला. X V I X. चुकलं. मी सांगू का?
चुकलं.
सर मी सांगते.
तू सांग.
असं घ्या, असं सरळ घ्या. X I V. चुकलं.
चुकलं. XIV कितीसाठी आहे तू सांग, डबल उभं राहून लक्षात आणून सांग. तुला डबल विचारणे सांगतो.
I X. चुकलं. चुकलं. ते 19.
चुकलं. 11 झालं, अरे 9 झालं.
मी सांगू का सर?
हां.
X I X.
हां, तू सांग.
X I X. बरोबर.
करेक्ट.
सर मी पण तेच सांगितलं. नाही, XIV.
तू व्ही बोलला होतास.
X I X.
XIV कशासाठी आहे? 14साठी.
मी एक्स म्हणायचं.
18 कोण सांगतंय? तुम्हाला नाही विचारणार.
काय विचारा.
हा, तू सांग.
सर मी गुड.
18चं ए डबल एक्स नाही, X triple I, X V triple I.
XV triple I. तुम्ही निदान टाळ्या तरी वाजा. तुम्हाला येत असलं तरी सांगा बरं का, तुम्हाला कळण किती घेते.
नाही विचारा.
हां हां,
सांगू ते सांगणार.
मग तुम्ही तिथून दिसलात मला.
बस, नाही तर थांब ना.
रानात जायचं. मला वाटलं तुम्ही तुमच्या संग तुमच्याकडे जाणार होतो, मला वाटलं शाळेकडे गेलात काय.
चालतंय. आता 29चं कोण सांगते?
सांग का मी? सांग का?
मोकार बोटवर नका करू.
नाही नाही, सांगते ना मी.
थांबा, इकडून सुरुवात.
नाही, सुरुवात करते.
बाबू. हां सांग.
त्याला आता विचारा.
XXIX बरोबर आहे का? करेक्ट. टाळ्या वाजवा.
मागच्याला विचारा.
डबल नंबर जेवून देणार.
आता 39साठी कोण सांगते? हां सांग पंकजा तू.
सांग का 39साठी? 39साठी एक थांबा का,
तुमच्यात सांगताय कोणी?
थांबा. एक
39.
39 मला लिहिलं एक्स एक एक्स
50 मायनस
हा एक I x नाही, I L, I L.
I L आणि पुढं
I L आणि एक्स.
ते झालं 40साठी I L. 9साठी
I x.
बरोबर आहे का?
हो. I
I L I X कितीसाठी?
39.
39. 39 म्हणजे किती असते तर 40 अधिक 10, सॉरी 9. 40 अधिक 40साठी काय लिहायचं?
X.
50साठी काय असतं मला सांगा, एकमेकांना नाही बोलत.
L.
50साठी एल. 40 म्हणजे 50 वजा 10 सांगितलं होतं का नाही? 50 वजा 10 मग काय होईल?
10. X.
वजा म्हणल्यानंतर कोणत्या साईडला लिहायचं म्हणलं होतं? डाव्या साईडला. डाव्या साईडला काय येईल मग? सुरुवातीला यक्स, यक्सच्या नंतर यल, ते झालं 40. आणि 9साठी I x, म्हणजे यक्स एल I x 39साठी.
I
हां, 49 कोण सांगायचं? बरोबर तुला सांगितलेस. हां तू सांग.
X X L I X.
X
L I X.
X L I X नाही.
Sir मी
हां तू सांग.
X C X C I X.
काय विचारलं मी?
49.
49.
सर मी 49.
X C I X.
मी सांगू का? I L. I L म्हणजे I D. I D I D.
अगोदरचं जे उत्तर होतं ते 49चं होतं.
Sir ते I L.
पण तुमच्या एवढं वेळ लक्षात कसं काय नाही आलं?
एक्स एल माझ्या लक्षात आलं. एक्स
मी एवढं सांगितलं तुम्हाला 40 अधिक 9. आता 39चं सांगा डबल. तुमचं Revision घेतोय म्हणजे मी बघतोय तुमच्यात किती प्रगती झाली. त्याच्यामुळे उत्तर मी हा म्हणलं की लगेच नाही, मी 5 मिनिटांसुद्धा तुम्हाला सांगू शकतो डबल चुकलं होतं.
39चं ना सांग का? Triple X I X, triple X I X, triple X
Triple X I X. 39 म्हणजे किती? 30 अधिक 9. 30साठी काय आहे? 3 वेळा एक्स आणि 9साठी I x. 9साठी I x कशामुळे आहे? कारण 10साठी आपण एक्स लिहितो आणि त्याच्यातून एक मायनस करतो म्हणजे 9 होते. 10तून एक गेल्यावर किती?
9.
बोलत जाणार, लाजायचं नाही, लाजायचं बिजायचं नसते, लाजणार तसेच राहतात मागं.
राहतेत का नऊ? समजले का तुमच्या? आले का लक्षात हे? कोणाकोणाचे आले?
लक्षात आलं ते विचारून.
गोटा 9साठी काय लिहितेत?
हसू नका.
बोल बोल, बोलल्याशिवाय त्याच्यात काय लाजायचं? मला बी नव्हते पहिलं.
सर, मी सांगते. सर,
थांबा, शुभम सांगन. IX. शुभमसाठी टाळ्या वाजवा. आता दुसरा टॉपिक हा, संख्याज्ञान. मी एखादी संख्या मराठीमध्ये सांगन, तुम्ही मला इंग्लिशमध्ये सांगायचं.
सर, मला पहिले सुट.
1000साठी इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
सर, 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 सगळ्यांनी सांगितलं.
बरं, थोडा वेळ सगळे सांगा. 7 8 10. 2000साठी? 4000, 15,000, 17,000. आवाज द्या ना तुम्ही, काय होते? लाजू नका रे तुम्ही, अभ्यासात नसतेत लाजत. काय विचारलं तुम्ही? 15,000 ना 17,000.
आता लाख Million.
आता 1 लाखसाठी काय म्हणते? 1 लाख.
Million मध्ये विचारायचं आहे त्याला, Million मध्ये.
हां, 1 लॅक म्हणतात ना, मिलियनपर्यंत गेल्याच नंतर एक एक जणाला विचारतो. 1 लॅक म्हणजे
1 लाख.
2.5 लाखाला काय म्हणतात?
2.5 लाखाला.
सांगा.
सगळे सांगा बरोबर.
2,50,000.
2,50,000 किंवा 2.5 लॅक. हा, 25 लाखाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
25 million.
25 lakh. 25 लाखाला काय म्हणतात?
25.
आणि त्याचं मिलियनमध्ये कोण सांगते आता? 25 लॅक. फक्त बोटावर करा.
सर, सर, मला सर, मी सर.
हा, तू सांग.
2 million.
थांबा, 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 सांग सांग.
2 million 5. Sir, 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 मी
25 लाख ना? Sir, sir, 2.55 million.
2.5 million. आणखी एका पद्धतीने असं आपण वाचू शकतो. 2.5 million म्हणलात ना तुम्ही, फक्त 2 million म्हणायचं.
5.
पुढच्या अंकासाठी काय बोलता येईल?
5 lakh, 5 lakh,
5 lakh.
5 lakh.
2 million 5 lakh आणि बाकी पुढं थाउजंड वगैरे वगैरे असलं तर जोडायचं. हं? अय चिले पिले, काय चाललंय? घराने करतात काय? एकमेकांबरोबर बोलायचं नाही. आता तुम्हाला सांगतो, 9च्या नंतर कोणता अंक असतो बारकाले? 8च्या पहिला कोणता अंक असतो? 7च्या अगोदर कुठली संख्या असती? 7च्या अगोदर 6. 6च्या नंतर, हा, 6च्या नंतर सेवनच्या नंतर एटच्या नंतर नाईनच्या नंतर 10. आणखी 6.3 मिलियनला मराठीमध्ये कोण सांगते? 3 million.
Sir मी सांगू? सर मी, सर मी, सर मी
तिकडं बोटवर.
कोणी सांगितलं आता? हा, तू चल.
सर मी.
I सर, पण
sir मी,
6.3 मिलियनला मराठीमध्ये काय म्हणायचं?
6.3
million.
63 lakh.
Correct. Confidence असा दाखवायचा, घाबरायचं नाही. आता 9.2 मिलियनला काय म्हणते?
मराठीत दोन.
हा.
सर मी,
2 million.
माझी एकदा सुद्धा नाही झाली.
9.2 92 lakh.
2 million. Correct.
मला विचारा.
आता हिला एकटीला.
नाही झालं.
हा. 67,000ला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये?
67,000ला 67 lakh.
हजार हजार.
सर मी काय?
हजार, 67,000.
इंग्लिश मधून.
67 हजाराला काय म्हणायचं?
67,000.
थाउजंड. हा.
सर.
टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. तुला विचारतो, 26 लाखाला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये?
20 लाखाला 26 lakh.
तू ते मिलियनमध्ये सांग.
हा.
मिलियनमध्ये सांग.
2.6 million.
Correct.
Sir, मला येऊन
आता पुढचा क्वेश्चन तुझ्यासाठी. हम्म? हम्म.
आणि मला पण विचारायचं.
लक्षपूर्वक ऐकायचं बरं का, आकडा पक्का लक्षात ठेवायचा. 2,16,18,312. किती? 2,16,18,312. त्याच्यामधल्या आठची
स्थानिक किंमत.
स्थानिक किंमत सांगायची.
2,16,18,000. 18,000 ना?
हा, तर आठची सांगायची.
आठची सांग का? 8,000.
बरोबर आहे का?
बरोबर.
18.
बरोबर आहे का तिने सांगितलेली?
त्यांनी प्रश्न ऐकला नसेल सर, बरोबर आहे.
हा, तिचं बरोबर आहे, टाळ्या वाजवा.
तर आता अजून एखादा विचारा ना मला.
आता तुम्हाला खेळायला टाइम नाही पुरायचा.
सर, नका पुरायला, परत मला एकदा सर सोडा, सर सोडा.
प्रश्न विचारा.
शिवसाठी एक क्वेश्चन. 16,000ला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
सर मी सांगते ना, सर मी सांगते ना.
थांबा, तिला सांगू दे. घाबरू नको, सांग. 16ला काय म्हणायचं? 16.
सर मी सांगू?
गडबड, वरडायचं नाही. ते बस.
सर किती सांगितलं? सर किती सांगितलंय?
काय? 17,000ला सांग आता.
सर मी
70,000 70 ना? टाळ्या वाजवा. आता रॅपिड फायर राऊंड तुमचा. पटकन उत्तर द्या ज्याला येते त्याने. 16तून 8 गेले. ही जिंकली रॅपिड फायर. तू उभा राहायचं ते सरलं सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं. जे पाहिलं आता सांगेन, कॅल्क्युलेशन फास्ट झालं पाहिजे. 19मधून 7 गेले. हीच जिंकली. डबल टाळ्या दिसते. पटपट सांगायचं, फास्ट झालं पाहिजे. कॅल्क्युलेशन फास्ट असणं हा गणितातला सगळ्यात मोठा फायदा असतो. ज्यावेळेस तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट होतं ना, त्यावेळेस तुमचा इंटरेस्ट वाढतो त्याच्यात. आणि ज्यावेळेस तुमचा इंटरेस्ट वाढन, मग तुम्हाला सूत्र बित्र कळायचं चालू होते.
सर त्याला
मोगम गणित नसते येत. गणितात 99% का 95%च्या आसपास लेकरं कच्चे असतात गणितात. कुठल्या शाळेत जा तुम्ही, इंग्लिश मिडियम असो, तुमची शाळा आहे त्याच्यात किती कच्चे असतील? जास्त कच्चेच असतील, 2-4 जण फक्त गणित असेल.
सर आमच्या वर्गातल्या दोन लाईनी कच्च्या आहेत गणितामध्ये. आमच्या पण दोन लाईनी
हा, म्हणजे बहुतांश विद्यार्थी कच्चे असतील. गणिताचा संबंध कशाचा असतो? IQ लेवलशी माणसाच्या. IQ कळतं का?
नाही.
बरं, सांगन कधीतरी समजून.
गिदाड नाही, बघा बघा गिदाड का
ते गिधाड जाऊन दे, इकडं बघा.
आपलं
हा, आता पटपट सांगायचा. 72 आणि 73 किती?
72 आणि 73 सांग का?
72 आणि 73
100 145.
148 145.
नाही, याचं बरोबर आलं. टाळ्या वाजवतेसाठी. हो, तुम्ही सांगा ना पटकन काहीतरी. 16तून 4 गेले.
7 4.
12. सर मी
हीच जिंकली. 16तून 4 गेले तुला म्हणूच तर ती सांगून टाकली. आपली कंपनी कच्ची पडायला लागली. 9 3
12.
तिच्याकडेच गेलं. वाजवा टाळ्या. त्याचं कॅल्क्युलेशन मस्त फास्ट आहे का? मी जवळ आहे म्हणून लवकर ऐकायला येते.
मी बसू काय?
<laughs>
दादूला इथं.
ऐका आता, ऐका आता. 16 चौक. अरे 16 चौक 32 कसे? तीच जिंकली.
मी
टाळ्या वाजवा. बाकीचे तुम्ही एखादं उत्तर द्या ना. आपली कम्युनिटी फार गायब होण्याच्या मिळत आली इथं. तुम्ही पुढे या बरं, एक दोन जण इथं या माझ्या येईन म्हणजे.
हा विचारा, पाड्यातलं विचार, पाड्यातलं.
गोटू तू लपतो का म्हणून?
त्याला विचारा, त्याला पाड्यातलं.
हां हां, फास्ट सांगायचं फक्त. 92 आणि 92.
92 92.
मी तुझ्या आधी सांगितलं पप्पा, तुझ्या आधी माझं झालेलं.
बरं हां, चला चला, सगळ्यांना झालं असं ठरवू, मलाच मेळ नाही लागला, कोणाला आलंय.
सर ही मानले पहिले, ही मानले.
दुसरा क्वेश्चन नेक्स्ट, लय क्वेश्चन आहेत अजून. 80 80.
मी सांगितलं सर, मी सांगितलं.
बस ना, त्याच्यात काय गिफ्ट देतोय काही? फास्ट करायचं, उलटी लवकर सांगायचा प्रयत्न करायचा. आणखी छोटं तुमचं काय चाललंय? तू सगळा त्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड होतोस, तुझ्या मम्मीला दाखव दाखव हानीन संध्याकाळचं. इथं अभ्यासात चाललंय ना, लक्ष द्यायचं. तुम्ही निदान ऐकून ऐकून तर तुम्हाला काय फरक पडन.
हो.
तुम्ही पांगून पांगून बसा, यांना मध्ये घ्या तुमच्या, एक एक जण सेपरेट सेपरेट बसा. फटाफट करा लवकर, चला. ए बारके ये इकडे पुढं चल. हां तू इकडे, शारदा तू इकडे माझ्यासमोर. हां बस बस बस, आता तुम्ही दोघे तिथेच बसा, बसा जागेवर. हां एकमेकीला आता तर दोघी नाही खरं. हां बस खाली, चिवस खाली आता. हां 17तून 8 गेले, किती राहिले?
9 9 9
सर मी म्हणले होते.
मला
तिच्यासाठी टाळ्या वाजवा सगळे.
मला प्रश्नच कळाला नाही.
सर मला कळालं ना, 18तून 7 गेले का 17तून 8 गेले?
मी काल हे सांगितलं होतं की नाही तुम्हाला समजून, कशामुळे विचारलं?
दुसरा जरी ऐकू आलता.
काल सांगितलं होतं की नाही शिवम, पटकन कसं करायचं?
18तून 7 गेले.
29 मधून 6 गेले.
19 23 23 23 23.
माझं मुडकं डोकं दाखवते, तिकडे उत्तर सांगायला लागली.
हे बारका याच्यासाठी टाळ्या वाजवा.
वाजा टाळ्या. छोटं तुम्ही टाळ्या तरी वाजा. हा मोठ्याने वाजायचे जोरात.
परशाने सांगितलंय.
जर टाळ्या वाजायचं कंटाळा येतो ना, त्यानं उत्तर सांगा.
आता काही इंग्लिशचे शब्द आपण शिकलो होतो, त्याचा तुम्ही सांगायचं.
हो हो असं विचारा.
तुम्ही सगळे मिळून एकदा फ्लुएंटली शब्द म्हणून दाखवा बरं. फ्लुएंटली, फ्लुएंटली नाही म्हणायचं, फ्लुएंटली. अचा उच्चार नॉर्मल झाला पाहिजे. किराणा दुकानासाठी काय ना शब्द दिला होता मी? करेक्ट. बस बस बस.
ग्रोसरी
हा आपला दमीतच चलवतो टेस्टला मोठा आणि पान सगळ्यात बारक. मोकार नाही ओरडतोस तू, मस्ती म्हणून ओरडला होता, आता तुला येतंय म्हणून जे कमी ओरडलास तू. इथं बस आता मध्ये येऊन.
नाही इथं बसा, नाही तुमच्या समोर बसा.
ये इथं. आता तू मला सांग, भाजी विक्रेत्यासाठी काय शब्द सांगितला होता?
अयो मला नाही माहिती.
हा सांगतोय तो, थांबा.
मला नाही माहिती.
हा करेक्ट.
मग वर बोट करतो.
मला नाही माहिती.
सांगणार आहेस तू. Green grow.
गपना.
हा, पुन्हा म्हण सगळं.
Green go
निम तरी लक्षात ठेव, टाळ्या वाजव त्यासाठी. आणखी एक शब्द सांगितला होता मी काल बेरीजसाठी, काय?
ॲडिशन.
वजाबाकीसाठी आणखी काय काय सांगितले होते शब्द इंग्लिशमधले?
मल्टिप्लाय.
कंट्री म्हणजे काय? कंट्रीची स्पेलिंग? देशासाठी आणखी एक नाव आहे मराठीमध्ये.
सांग का?
Bharat.
राष्ट्र. राष्ट्राला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
Nation.
Nation. हा, नेशन.
राष्ट्रीयसाठी नॅशनल.
आणि नॅशनलसाठी काय?
राष्ट्रीय.
राष्ट्रीय. आणखी आंतरराष्ट्रीयसाठी
International.
काय? आंतरराष्ट्रीयसाठी
International.
आणखी सांगितलं होतं कोऑपरेटिव्ह बँक, त्याचा मराठीत काय अर्थ होतो?
Cooperative
Reserve bank.
Reserve bank.
Reserve bank.
सहाय्यकारी बँक.
थोडंसं जवळ आलीस.
Sir मला
सहकारी बँक. सहकारी बँक कशाला म्हणायचं? कोऑपरेटिव्ह. कोऑपरेट ह्या शब्दाचा अर्थ कळाला का?
हा.
को, को म्हणजे दो, आणि ऑपरेट म्हणजे असं समजून घ्यायचं. को म्हणजे दोन असता नाही, तू म्हणशील एखाद्याला को म्हणजे दो. कोऑपरेट म्हणजे एकमेकांना सहकार्य करणं.
अजून लय शब्द सांगितले, लय शब्द सांगितले अजून विचारा.
आणखी कोणते कोणते मला काही शब्द आठवण नाही.
सर मी तेच प्रॉब्लेम्स आहेत.
ठिब ठिब.
उदाहरण संग्रह.
ते तर सिंपल आहे. आणखी
Digit, digit, digit sir.
हा डिजिट कशाला म्हण? किती अंक आहेत टोटल?
9, 10,
10 अंक आहेत. 10वा अंक कोणता आहे?
0 1 2 3 4 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
शून्य.
आणि संख्या किती असतात?
नाही, 10.
संख्या असंख्य. असंख्यला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
नंबर.
नंबर.
नवीन शब्द आता आज शिका. अनंत असं लिहितात ना तुम्ही, काय आहे?
हा. असंख्य.
इन्फिनिटी. हा, इन्फिनिटीचं चिन्ह कसं असतं माहिती आहे का?
मला माहिती.
असं असतं का चिन्ह?
काहीच कळत नाही सर.
हो, बघा असं.
सर काहीच कळत नाही.
ते असतं म्हणजे दोन गोल एकाला एक जोडल्यासारखं असतं. ते असतं इन्फिनिटीचं चिन्ह.
हो, दोन खाली रेषा.
हा, आता खेळायचे आहेत का सुरपाट्या?
नाही, बघा असं.
म्हणजे लय पोरं आहेत.